एक लेडीज असल्यामुळे संगीता फारच कम्फर्टेबल फील करत होती. ती अनुला सांगू लागली की मॅडम, लग्न होऊन पाच वर्ष झाली आहेत तरी आम्हाला मूलबाळ झालं नाही. अगोदर घरातले बोलायचे, नंतर नातेवाईक बोलू लागले, आता तर शेजारी पाजारी सुद्धा बोलू लागले. मला कोणत्याही पूजेला, कोणत्याही नव्या दिवसाला किंवा नव्या कार्यक्रमाला कोणी मला बोलवतच नाही. येता जाता जो तो माझा सारखा अपमान करत असतो. आमच्या घरीही येणारे पाहुण्यांचं प्रमाण फार कमी झालं आहे. आम्ही श्रीमंत आहोत, पैसा खूप आहे, पण मानसिक त्रासही तेवढाच होत आहे. संगीताचे सर्व म्हणणे अनुने ऐकून घेतलं आणि अधूनमधून तिरक्या नजरेने आनंदकडे पाहत होती. तर तिला तेव्हा लक्षात आलं की आनंद एकटक तिच्याकडे पाहत आहे. अनुचे हातपाय थरथर कापत होते. कसे बसे स्वतःला सांभाळले आणि त्या दोघांना सांगितलं की तुम्ही बाहेर थांबा, तुमच्या दोघांच्या काही टेस्ट कराव्या लागतील, त्यानंतर निदान होऊ शकेल. ते दोघेही उठून बाहेर गेले. अनुने सुटकेचा निश्वास सोडला आणि एक ग्लास पाणी पिले. नर्सला बोलवून घेऊन त्यांच्या टेस्ट करायला सांगितल्या. आनंद बाहेर संगीतासोबत बसला होता खरा, पण त्याच्या मनात वारंवार एकच विचार येत होता की किती देखणी डॉक्टर आहे, तिचं लग्न झालं असेल का? तेवढ्यातच एक देखणा तरुण वेगाने आला आणि नॉक न करता डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेला. तो आदित्य होता आणि अनुला हाताला धरून ओढत बाहेर नेत होता. बस कर यार अनु, आज तर मूवीचा प्लॅन होता ना, तरी तू काम करत आहेस, चल, असं म्हणून तिला घेऊन गेला. आनंदने हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर त्याला असं वाटलं की तो तरुण तिचा नवरा होता. त्याने एका नर्सला विचारलं की हे मॅडमचे मिस्टर का? नर्स म्हणाली की नाही, ते डॉक्टर देसाई आहेत, अनुराधा मॅडमचे खूप जवळचे आणि खूप चांगले मित्र आहेत. मॅडमचं अजून लग्न झालेलं नाही आहे. हे ऐकून आनंदच्या मनात उकळ्या फुटल्या. आनंद आणि संगीताच्या टेस्ट चालू होत्या, त्यांना घरी जायला सांगितलं होतं. पण घरी आल्यापासून आनंद फक्त अनुचाच विचार करत होता. मनातल्या मनात म्हणत होता की संगीतासोबत लग्न करायची मी थोडी घाईच केली. संगीता पैशाने जरी श्रीमंत असली तरी डॉक्टर संगीतापेक्षा खूप देखणी आहे आणि तसेही संगीतासोबत लग्न झाले आणि माझे आयुष्य बेकार झाले आहे. ती मला साधं एक मूलबाळसुद्धा देऊ शकली नाही. ते काय नाही, उद्या हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टर अनुराधा मॅडमना आपण लग्नाविषयी विचारायचं. इकडे मात्र अनु आदित्य दोघे मूव्हीला गेले होते, पण तिचं त्या मूव्हीमध्ये लक्ष नव्हतं. तिला वारंवार असं वाटत होतं, आनंद पैशाच्या गर्वाने इतका बुडला असेल का की त्याला माझा चेहरासुद्धा ओळखीचा वाटला नाही. पण चेहरा जाऊ दे, माझा आवाज तरी. आणि मी मात्र इतकी वर्ष त्याच्यावरच्या प्रेमामुळे कष्टात काढले. त्याच्यामुळे मला इतकं जरी दुःख झालं असलं तरी आजपर्यंत मी कधीही असं म्हटलं नाही की त्याचं वाईट होऊ दे किंवा त्याला त्रास होऊ दे. शत्रूचंही वाईट न चिंतणारी मी आनंदविषयी वाईट विचार का करेन? पण माझा बदला देवानेच घेतला ना? एक छानशी गोंडस मुलगी देवाने पदरात दिली असताना ती सांभाळायची आनंदला कळली नाही आणि आता मूल होत नाही म्हणून दवाखान्याच्या फेऱ्या मारत आहे. नाही, उद्या त्यांचे रिपोर्ट बघितल्यानंतर मी त्या दोघांना दुसऱ्या दवाखान्यात जाण्यासाठी रेफर करणार आहे. रोज रोज त्यांचा चेहरा बघायचा मला सहन होणार नाही. आणि हे एक बरं झालं की आनंदने मला ओळखलंच नाही, नाहीतर अजून किती अपमान केला असता कोण जाणे. उद्याचा दिवस येऊच नये असे अनुला वाटत होते. सकाळी उठल्यानंतर आज पहिल्यांदा हॉस्पिटलला जायला नको वाटत होतं. अनुच्या वागण्यात काहीतरी बदल झाला आहे हे आदित्यला ओळखू आलं होतं. आदित्यने चेष्टेने तिला विचारायचा प्रयत्न केला पण अनु काहीच बोलली नाही. अनुने स्वतःचं आवरलं आणि ती हॉस्पिटलला गेली. तर पाहते तर काय, बा तिच्या केबिन बाहेर आनंद आणि संगीता तिची वाट बघत बसले होते. केबिनमध्ये जाण्याअगोदरच बाहेरच त्या दोघांनी तिला अडवलं. ते काय बोलायच्या आतच अनु म्हणाली, मिस्टर आहुजा वेट. असं म्हणून ती केबिनमध्ये गेली. नर्सने हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या बाकी पेशंटची फाईल अनुला दिली, सगळ्या अपडेट्स दिल्या आणि सर्वात शेवटी आनंद आहुजाची फाईलही दिली. त्यांची फाईल उघडून बघितली. तिचा तिच्या डोळ्यावर विश्वासच बसेना, कारण दोष आनंदमध्ये होता. पण ही गोष्ट स्पष्ट आनंदसमोर कसं बोलायचं हे अनुला कळलं नव्हतं. आजपर्यंत तिने असं कधी केलं नाही, पण आज तिने आदित्यला फोन करून बोलावून घेतलं. ती केसची फाईल आदित्यला दिली. आदित्यने आनंदला बाहेर घेऊन गेला. अनु आणि संगीता बोलत होत्या. अनुने संगीताला सांगितलं की तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल करायला हवा. खाण्यापिण्यात प्राणायाम, भरपूर व्यायाम, पौष्टिक अन्नपदार्थ आणि मग कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. तिकडे आदित्यने आनंदला हेच सांगितलं. आनंद म्हणाला, नाही डॉक्टर, मी संगीताला सांगत असतो व्यवस्थित जेवण करत जा, उपवास करत जाऊ नकोस वगैरे म्हणून. आदित्य हसला आणि म्हणाला, मित्रा, दोष तुझ्यामध्ये आहे. आदित्यने खिशात हात घातला आणि एक भली मोठी पैशांची बंडल काढली आणि आदित्यच्या हातावर ठेवली आणि म्हणाला की दोष संगीतामध्ये आहे असंच सांगायचं. आदित्य चकित झाला. हे नक्की प्रकरण काय आहे हे आदित्यला कळेच ना. त्याने आनंदला विचारले की हा काय प्रकार आहे? तुम्ही यापेक्षा जास्त मोठे पैशाचं बंडल आणलं तरी रिपोर्ट बदलणार नाहीत. किती खोटं बोलता डॉक्टर, पैसे काहीही करू शकतात. आतापर्यंत आम्ही प्रत्येक दवाखान्यात गेलो तिथं रिपोर्ट बदललाच ना. म्हणजे आनंदला माहीत होतं की त्याच्यामध्ये दोष आहे म्हणून, पण तो प्रत्येक वेळी रिपोर्टवर संगीताचं नाव टाकत होता आणि संगीतामध्ये दोष आहे हे सर्वांना सांगत होता. हा सर्व प्रकार आदित्यने अनुला सांगितला. आता मात्र अनुला राग अनावर झाला होता. म्हणजे हा माणूस पैशाने काहीही करू शकतो असं वाटतं का याला? एखाद्या स्त्रीच्या आयुष्यासोबत खेळणं म्हणजे त्याला गंमतच वाटते. समाजाच्या भीतीने त्याने हे सगळं आरोप संगीतावर ढकलले. हे बिचारी संगीताला माहीतही नाही आणि तिने का म्हणून समाजाचा रोष ओढवून घ्यायचा?
अनु आता भलतीच चिडली होती. तिने असं ठरवलं की उद्या सकाळी हॉस्पिटलमध्ये गेल्यावर फाईलमधून संगीताचा नंबर घ्यायचा आणि हॉस्पिटलमध्ये एकटीला बोलावून घ्यायचं आणि हा सर्व प्रकार सांगायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी अनु हॉस्पिटलमध्ये गेली तर तिला समोर आनंद दिसला आणि म्हणाला की अनुराधा मॅडम, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. ती म्हणाली, हां बोला. आनंद म्हणाला, मी माझ्या लग्नाला चार पाच वर्ष झाली आहेत आणि मला अजून मूलबाळही झालेलं नाही. मी एक मोठा बिझनेसमॅन असल्यामुळे माझ्यासाठी हा खूप लाजिरवाणा प्रकार आहे. संगीता मला मूल कधीच देऊ शकणार नाही हे मला माहीत आहे, तर मी तिला डिवोर्स द्यायला तयार आहे. तुम्ही माझ्याशी लग्न कराल का? तेवढ्यातच अनुची लहान मुलगी रिया पळत आली आणि तिने अनुला मिठी मारली. मम्मा, आज स्कूलला सुट्टी आहे असं म्हणून ती बोलू लागली. आनंदला आश्चर्य वाटलं, नर्सने तर सांगितलं होतं की यांचं लग्न झालं नाही, मग ही मुलगी कुठून आली? तिने रियाला चॉकलेट दिलं आणि केबिनमध्ये पाठवलं आणि आनंदकडे एक कटाक्ष टाकला. त्या नजरेत एवढी ज्वाला होती की पूर्ण सृष्टी भस्म करून टाकण्याची ताकद त्यात होती. आनंदला वाटलं त्या नर्सने आपल्याला फसवलं. अनुने चुटकी वाजवून आनंदचं लक्ष वेधून घेतलं. आनंद, माहीत आहे का ही मुलगी कोणाची आहे? आनंद चकित झाला, कारण मॅडम आज अचानक अरेतुरेवर कशा आली आणि मला काय माहिती कुणाची मुलगी आहे? अनु बोलू लागली, आनंद, ही मुलगी तुझीच आहे आणि मी डॉक्टर अनुराधा म्हणजे काही वर्षापूर्वी कॉलेजमध्ये असताना तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारी अनु आहे. ते ऐकल्यानंतर आनंदचे डोळे विस्फाटले. कसा रे असा आनंद तू? कॉलेजमध्ये असताना किती जीवापाड प्रेम करायची मी आणि तू मात्र मला फसवलंस. त्यानंतर माझं काय झालं, मी जगले की मेले, शोधायचा तरी प्रयत्न केलास का? एक दिवस तो होता जेव्हा मी तुला लग्नासाठी मागणी घालत होते आणि तू नकार देत होतास. आज परिस्थिती अशी आहे की तू मला लग्नासाठी विचारत आहेस आणि मी तुला नकार देत आहे. तू मला ओळखलं नव्हतंस, माझ्या देखणेपणावर भुलून तू मला लग्नासाठी विचारलं आणि आता माझी मुलगी ही तुझी मुलगी आहे हे जेव्हा तुला समजलं तेव्हाही तू लग्नासाठी तयार होशील. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझ्या मुलीला सांभाळण्यासाठी समर्थ आहे. कितीही संकट आली तर आम्ही दोघी मिळून त्या संकटांना सामोरे जाऊ आणि आम्हा दोघींना तुझी गरज नाही. आणि अजून एक गोष्ट, तू काल पैसे देऊन रिपोर्ट चेंज करायचं सांगत होतास ना, तर मी आज तुझ्या बायकोला इथं बोलवून घेऊन सत्य परिस्थिती सांगणार आहे. हे सर्व ऐकून आनंद खजील झाला. अनुने फोन करून आनंदच्या बायकोला संगीताला बोलवून घेतलं आणि रिपोर्टचा सगळा प्रकार सांगितला. त्यावर संगीता आनंदवर चिडून आनंदला कायमची सोडून गेली.